अ, स- सरकारमध्ये जे आता जे अ- अगोदरच्या ना आताच्या मध्ये राजकारण सुरू आहे असा यांचा आरोप आहे. मिलिंद सर.
नक्की तू ज्यांच्याशी बोललास त्याच्यामधून एक महत्त्वाची प्रतिक्रिया समोर आली की निदान आता तरी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा नेत्यांनी एकत्र यावं आणि मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करावे. तू असा सोबत राहा विजय, आपल्याबरोबर सागर सुद्धा आहेतच, पण नाशिकला आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळे आहेत, त्यांच्याशी बोलूया. लक्ष्मण, आता कालची जी बैठक झाली त्यानंतर मराठा समन्वयकांनी अशी भूमिका स्पष्ट केली की आता एसईबीसी मधून जर सरकार आम्हाला आरक्षण देऊ शकत नसेल, खरं तर त्यांनी तिथूनच द्यायला हवं आहे, पण देऊ शकत नसेल तर आता ओबीसी मधून आम्हाला आरक्षण मिळावं, याने अजून समस्या जटिल होईल आरक्षणाची.
महाराष्ट्रातल्या सगळ्याच ठिकाणी आता ही मागणी समोर येऊ लागलेली आहे आणि याचा जर विचार केला तर सुरुवातीला ज्या मराठा समाजानं शांततेच्या मार्गाने लाखोंच्या संख्येनं मोर्चे काढले त्या मोर्चांच्या दरम्यान एकच मागणी होती या समाजाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं. मात्र गेल्या काही दिवसांपासून राजकीय वातावरण ज्या पद्धतीने गढूळ करण्यात आलं त्यानंतर आता हा आक्रमक झालेला मराठा समाज आपल्याला ओबीसीतून आरक्षण मागतोय आणि त्यामुळे हा वाद जो आहे तो पुढच्या काळामध्ये अधिक चिघळण्याची शक्यता आहे. कारण ओबीसी समाज देखील या सर्व प्रश्नांवर आक्रमक होऊ शकतो, मराठा समाज देखील आक्रमक आहे आणि यामुळे महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण असेल, सामाजिक वातावरण जे आहे ते दूषित होणार आहे. मात्र या सर्व घटनांमुळे नाशिकमधल्या Maratha Kranti Morcha चे पदाधिकारी, काही वकील जे आहेत ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की ह्या सर्व वादामुळे नक्की पुढच्या काळामध्ये कशा प्रकारे त्यांच्या भूमिका असणार आहे. नाशिकमधल्या समन्वयकांनी शरद पवारांच्या घरी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे, पुण्याच्या लोकांनी विधानभवनावर आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. आपल्यासोबत हेच पदाधिकारी, आपण त्यांच्याशी बोलूयात. काय वाटतंय, ओबीसी समाजातून आरक्षण मागितल्यामुळे नवा वाद होऊ शकतो?
अहो हे बघा, मराठा समाजाने कधी कोणाच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षणाची मागणी केली होती, परंतु आपण आता सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं तर ओबीसीतले काही नेते, त्याच्यात विजय वडेट्टीवार असतील, माननीय भुजबळ साहेब असतील किंवा आव्हाड साहेब असतील, त्यानं आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका, ओबीसी रस्त्यावर उतरतील, हा धमकावण्याचा जो प्रकार चाललाय ना, हा प्रकार मराठा समाज खपवून घेणार नाही. मराठ्यांनी कधी कोणाला दुखवलं नाही, कोणाच्या आरक्षणात कधी आड आले नाही आणि या संदर्भात जर कोणी आमच्या अंगावर येत असेल तर म्हणून काल जी ही मागणी पुढे आली ना, त्याला एकमेव कारण हे ओबीसीचे नेते, लक्षात घ्या. मराठा समाजाने त्याचं न्यायिक आरक्षण मिळवण्यासाठी त्याच्यासाठी आयोग स्थापन केला, आयोगाच्या माध्यमातून आम्ही ते अहवाल बनवला, अहवाल बनवून तो राज्य सरकारने ॲक्सेप्ट केला, त्याच्यानंतर हायकोर्टात टिकलं, ते सर्वोच्च न्यायालयात कोण गेलं, हेच ओबीसीचे नेते गेले तिथे, यांचेच काही दलाल त्या ठिकाणी जाऊन याचिका दाखल केली, म्हणून मराठा समाजाला आज त्या आरक्षणापासून वंचित राहावं लागतंय. आणि परत एकदा मराठा समाज त्याच्या न्यायिक मागण्यासाठी लढत असताना ओबीसीच्या बैठका घेऊन ओबीसीच्या कार्यकर्त्यांना फूस लावून ओबीसी समाजात एक असंतोष निर्माण करण्याचं काम हे जे नेते करताय, याच्यामुळं मराठा समाज म्हणतोय आता जर आमचं आरक्षण तिकडचं आम्हाला मिळालं नाही तर मग आम्ही ओबीसीत घेऊ, कारण ओबीसीवर आमचा अधिकार आहे. ओबीसी नेत्यांनी हे समजू नये की ओबीसी त्यांची मक्तेदारी, ओबीसीवर आमचा पण जेवढा त्यांचा आहे तेवढा आमचा पण अधिकार आहे.
आपण बघतोय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला, ओबीसीवर त्यांनी त्यांचा हक्क सांगितला, ओबीसी आरक्षणावरती. आपल्यासोबत काही तज्ज्ञ आहेत, वकील आहेत. राजभाऊ, खरं तर आपण ॲडव्होकेट आहात, हा सर्व तिढा जो आहे तो पुढच्या काळामध्ये कशा प्रकारे जटिल होणार आहे?
प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीने राजकीय वातावरण बदलत आहे हे अतिशय चुकीचं आहे. जे मंत्री महोदय घटनेला शपथ घेऊन सांगतात की आम्ही या पुढच्या काळात जात धर्म असा विचार करणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचा आम्ही हित सांभाळू, परंतु ज्या पद्धतीने ओबीसीचे नेतृत्व करणारे म्हणून मोर्चे रस्त्यावरती येऊन काढतायत आणि मराठा समाजाला ओबीसीमध्ये देऊ नका असे म्हणतायत. खरं मूळ प्रश्न असा आहे की ओबीसी समाजा ओबीसीमध्ये आरक्षण मराठा समाज आजच्या मिनिटाला मागत नव्हता. न्यायालयीन बाब चालू असताना अशा प्रकारे एखाद्या समाजाला चिथावणी देण्यासारखा हा प्रकार आहे. प्रथमतः मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित मंत्र्यांना त्यांना सांगितलं पाहिजे की हे थांबवा, अथवा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीने खरं कुणबी समाज हा ऑलरेडी मराठा ओबीसीमध्ये आहेच, म्हणून याचा अर्थ ते आम्ही त्याच्यातले भाग नाही, अशातला भाग नाही, परंतु ज्या पद्धतीने राजकारण होतं हे चुकीचं आहे. न्यायालयीन बाब आहे ती सुरू राहील.
राजकारण राजकारण होतंय आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टींमुळे पुढच्या काळामध्ये वातावरण गढूळ होऊ शकतं. न्यायालयीन बाब आहे, यामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्यांना खरं तर समजवलं पाहिजे की विना विनाकारण या सगळ्या गोष्टींवरती कुठल्याही प्रकारचा वाद उभा करू नये.
नक्की
हा जो काही वाद उभा राहिला आहे तो या मंत्र्यांच्या वेगवेगळ्या विधानांमुळे उभा राहिला आहे आणि त्याचमुळे आता हा सर्व समाज आक्रमक झालेला आहे.
नक्की. नालासोपाऱ्यातून विजय देसाई आणि आपण लक्ष्मण घाटोळ यांच्याशी नाशिकमधून बोलत होतो. मुंबईतून आपल्याबरोबर सागर आहेतच. या सगळ्यांशी आपण बोलत राहणार आहोत.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून खासदार उदयनराजे भोसले चांगलेच आक्रमक झाले होते. किती दिवस मागत राहायचं, आता हिसकावण्याची वेळ आली अशा शब्दात राजेंनी राज्य सरकारला इशारा दिलाय.
प्रत्येक निवडणुकीत आश्वासन द्यायचं, ना झालं झाल्याप्रमाणे काय कधी, आणि नावं ठेवायचे दुसऱ्यात,
मराठा आरक्षण आधीच का दिलं नाही हे त्या त्या वेळच्या नेत्यांना विचारलं पाहिजे. म्हणजे असं सांगताना त्यांनी उदाहरण दिलं शरद पवारांचं.
नावं ठेवताना एक म्हणतात समजा मी समजा तुमच्या लोकांना नाव ठेवलं की बाबा नाही ही मोठा माझी,
मंडल आयोगाच्या वेळेला शरद पवार मुख्यमंत्री होते, त्यांनाही विचारायला हवं असं म्हणत त्यांनी पवारांवर सुद्धा निशाणा साधला. एवढंच नाही तर काहीसे आणखीन आग्रही होत देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षण टिकवलं, पण त्यांना नावं ठेवली गेली.
अहो निदान थोडी तरी जनाची नाही मनाची या लोकांनी लाज लाज राखली पाहिजे.
त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करा, मी त्यांना आरक्षण द्यायला भाग पाडतो असा दावाही राजेंनी केला.
का प्रत्येक ठिकाणी जात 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 जातीचं राजकारण करा करा त्या पदावरती मग संभाजीराजेंची नेमणूक करा, मग मुख्यमंत्री म्हणून करून टाका, म्हणजे ते प्रश्न सोडवतील. हो. तुम्ही करून टाका. नाही माझं काय नाही, माझं मला काही पदावरती काही इंटरेस्ट नाही. ते म्हणतात आहे ना, करा की मग करा. देवेंद्र फडणवीस हा मराठा, हे मराठा नसून त्यांनी नेलं ना, त्यांनी जात बघितली का पात बघितली, काय बघितलं नाही, त्यांनी संपूर्ण हे केलं, रेटलं ना, सत्तांतर झालं. त्यानंतर ह्यांनी ह्या लोकांनी ते पुढे न्यायला पाहिजे होतं ना, त्यांनी इथपर्यंत पुढचं तुम्ही नाहीतर या परत मग द्या सत्ता त्यांच्या हातात, देवेंद्रांच्या हातात.
धनगर समाजाला आरक्षण देतो. एक लक्षात घ्या, ते काय म्हणाले मला माहित नाही. तुम्ही देवेंद्रांच्या हातात सत्ता द्या, आरक्षण तुम्हाला मिळून द्यायची जबाबदारी त्यांची, मी त्यांच्याकडनं आरक्षण तुम्हाला मिळवून देतो. बस द्या द्या आता त्यांच्या हातात सत्ता मिळणारच आहे. एक दोन तीन चार किती दोन तपपेक्षा जास्त निघून गेले, प्रश्न प्रलंबित आहे. आणि मग असं असताना मग जर हे लोक म्हणत असतील की मराठ्यांचा मराठ्यांचे आम्ही कैवारी आहोत, मराठा स्ट्रॉंग मॅन, हे कितपत मला सांगा ना, ही उपमा कितपत लागू होती? काही मागले मागितलं नाही आपल्या लोकांकडनं, हे मोठे लोक आहेत हे फार, असं हे समजतात. हे मोठे नाही आहेत, वयाने मोठे आहेत, पण ही मोठे एवढ्या करताय कारण अनेक तुमच्यासारख्या मतदारांनी त्यांना निवडून दिलं, त्या पदावर बसवलं, त्यांच्यावर विश्वास ठेवला, म्हणून त्या पदावर गेल्यामुळे ही मोठी आहे.
आणि आता एक आठवण, आपल्या आजूबाजूला अशी अनेक व्यक्तिमत्व असतात जी वेगवेगळ्या क्षेत्रात नाम कमावतात, चमकदार कामगिरी करतात, खेळात असो, शिक्षणात असो, कलेत असो किंवा इतर कोणत्याही क्षेत्रात. अशा एखाद्या मुलाला मुलीला तुम्ही जर ओळखत असाल तर त्यांना आपण सगळ्यांनी मिळून जगासमोर आणायला हवं आणि त्याकरता आजच रजिस्टर करा news eighteen dot com slash young genius किंवा बायजूस ॲप डाउनलोड करा आणि यंग जिनियस सेक्शनला भेट द्या. बायजूस यंग जिनियस न्यूज एटीनचा हा उपक्रम आहे, हे इनिशिएटिव्ह आहे.
त्यासोबत बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा.